मला छान असं चविष्ट काहीतरी खावंसं वाटलं की मी हा रोल नक्कीच बनवते. एवढा टेस्टी लागतो आणि खूप हेल्दी आहे आणि बनायला फक्त 5 मिनटं लागतात. पॅनमध्ये फक्त 2 बटाटे घेतलेत, त्याचबरोबर फ्रोझन वाटाणे घेतलेत. आता हे बटाटे आपल्याला स्मॅशरच्या साहाय्याने आपल्याला स्मॅश करून घ्यायचे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही याला अगोदरही छान असं किसून घेऊ शकता किंवा स्मॅश करून घेऊ शकता. आता मी याच्यात घालते थोडंसं तेल, किंचित असं तेल घातलंय. फक्त हा बटाटा आहे ना तो जास्त पॅनला चिटकू नाही म्हणून. आणि छान परतवून घेतलं की मग याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, त्याचबरोबर मी चिली फ्लेक्स घातलेत आणि हे आहेत मिक्स हर्ब्स किंवा पिझ्झा सीझनिंग घालायची. आता मी फ्रोझन कॉर्न घातलेत, म्हणजे मला अशा रेसिपी खाव्याशा वाटल्या ना म्हणून मी हे सगळं फ्रोझन करून ठेवते. तुम्ही डायरेक्ट उकडलेले कॉर्नही घेऊ शकता. लास्टला घातलेली आहे मिरीची पूड आणि याला छान असं परतवून घ्यायचं आहे. आता ते छान परतलंय, थंड होईपर्यंत मी इकडं म्हटलं की भाज्या कट करून घेऊयात. सॉरी, सॅलेडच्या भाज्या म्हणू शकतो आपण. तर मी इथं काकडी सोलून घेतली होती, त्याला मी अशी उभी कट केलेली आहे. त्याचबरोबर एक टोमॅटो घेतला आहे, त्यालाही सेम आकारात मी कट करून घेतलं आहे. भाज्या तुम्ही एकदम छोट्या छोट्या चिरल्या तरीही चालतील. आणि कांदा, बर्गरमध्ये ह्या गोष्टी जातात, फक्त काकडी जात नाही, मग तुम्ही ते स्किपही करू शकता. त्याचऐवजी तुम्ही लेट्यूस वगैरे घेऊ शकता, तोही मी वापरलेला आहे. आता बघा, कुठलीही चपाती म्हणजे सकाळची ही चपाती घेऊ शकता किंवा फ्रेश चपाती बनवलेली असती तर ती घ्यायची. त्याच्यावरती मियोनीज टाकायचं, केचप टाकायचं. जर मियोनीज तुम्हाला वाटत असेल की हे खूप अनहेल्दी आहे तर याच्या जागेवर तुम्ही चीज स्प्रेड लावू शकता. आणि केचप छान असं सगळीकडं पसरवून घेतलं की आपण जी बनवली होती भाजी तर ती याच्यामध्ये घालायची. आणि नंतर मग याच्यामध्ये घालायचं आहे सॅलड जे आपण बनवलो. आणि सॅलड तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, म्हणजे तुम्हाला जर असंच सॅलड खावंसं वाटत नसेल तर तुम्ही याच्यात भरभरून टाकू शकता, जसं की मी केलं आहे. आता बघा, लेट्यूस पण घातलेला आहे कारण त्याची चव सेम आली पाहिजे. आणि जर तुम्हाला चीज आवडत असेल तर तेही तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. रोल बनवताना अगोदर पहिला तर थोडीशी चपाती दुमडून घ्यायची आणि नंतर ज्याप्रमाणे मी दाखवले त्याप्रमाणे असा रोल बनवून घ्यायचा. तर खूप साऱ्या गोष्टी घातलेल्या आहेत म्हणून थोडासा जाडसर होईल, पण ठीक आहे, म्हणजे आपण घरीच बनवणार आणि आपणच खाणार. बर्गर एवढा मोठा असतो तो तोंडात पण बसत नाही तरी खातोच ना, मग हा रोल पण नक्कीच तसा चालेल. नंतर मी तव्यामध्ये घातलेलं आहे तूप आणि हे जे रोल बनवले होते ते छान असे क्रिस्पी होईपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत. कमी गॅसवरती भाजा म्हणजे खूप छान असे क्रिस्पी होतील. आता बर्गर तर आहे, मग बर्गरसारखी रेसिपी आहे तर मग बाहेर गेल्यानंतर कोक घेतो, पण आज मी बनवणार आहे मसाला दूध, कारण याच्याबरोबर थोडंसं काहीतरी प्यावंसं पण वाटतं. मग मी मसाला दुधासाठी एक पावडर बनवलेलीच म्हणजे माझी असते, तर मी इथं मसाला दूध पण बनवलेलं आहे. आणि तोपर्यंत रोल अजून छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आता हे रोल कट करून घेऊयात. मुलांच्या टिफिनसाठीही तुम्ही देऊ शकता किंवा हेल्दी व्हर्जनमध्ये. आणि अचानक जर भूक लागली तर तुम्ही ह्या गोष्टी करू शकता, फक्त बटाटा उकडलेला पाहिजे. खूप सोपी रेसिपी आहे. याच्यात तुम्ही वेगवेगळं अजून म्हणजे गोष्टी टाकू शकता किंवा तुमच्या मनाने कस्टमाइज करू शकता. मस्त असा हा रोल तयार झालेला आहे. सेम टू सेम बर्गरची टेस्ट येते. नक्की ही रेसिपी ट्राय करा. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला काही विसरू नका.